वसीम फारुकी यांची तैय्यब नगर प्रति तत्परता, अशाच नगरसेवकाची गरज आहे. गेवराई शहरातील तैय्यब नगर येथे काल रात्रीपासून लाईट नव्हती, कारण या भागातील DP ही जळाल्याने या भागातील रहिवासीला एक रात्र अंधारात काढावी लागली. या भागातील समाजसेवक, शिवछत्र सेवक वसीम फारुकीला सदर गोष्ट सांगितली असता त्यांनी लगेच लोकप्रिय आमदार विजयसिंह पंडित व माजी आमदार अमरसिंह पंडित यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संभाषण करून या भागातील समस्येबाबत सांगितले. लगेच लोकप्रिय आमदार विजयसिंह पंडित यांनी संबंधित अधिकारीला सांगून DP उपलब्ध करून देण्यास सांगितले. वसीम फारुकी हे स्वतः बीड येथे जाऊन टेम्पोमध्ये DP टाकून गेवराई येथे आणले व संबंधित विभागाचे कर्मचाऱ्यांना बोलावून येथील DP बसवून घेतली. DP बसवल्यानंतर या भागातील रहिवासीने लोकप्रिय आमदार विजयसिंह पंडित व माजी आमदार अमरसिंह पंडित व या भागातील समाजसेवक, शिवछत्र सेवक वसीम फारुकी यांचे आभार मानले.